केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बिड जिल्ह्यातील महिला भगिनींनी अंतरवाली सराटी येथे जाऊन मराठा योद्धा, मराठा हृदय सम्राट मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी महिला भगिनींनी जरांगे पाटील यांना तब्येतीची काळजी घेण्याबाबत सांगत उपोषण न करण्याची विनंती केली. दरम्यान बिड जिल्ह्यातील महिला भगिनींनी मनोज जरांगे पाटील यांचे राहत्या घराला भेट देत जरांगे पाटील यांच्या पत्नीशी भेट घेऊन विचारपूस करत आम्ही सर्व जरांगे पाटील व तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सांगत शुभेच्छा दिल्या. यावेळी सुमन खाडे, मनीषा जगताप, कावेरी कुराणे, मनीषा उगले, ललिता भोसले, कल्पना रसाळ, शर्मिला शेळके, अनिता काळकुटे आदी महिला भगिनींचा समावेश होता. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह असलम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.